अकलूज नगर परिषदेची निवडणूक दोन डिसेंबरला होणार आहे.
दोन डिसेंबरला
हा, तर इथं भाजप येणार का मोहिते पाटील येणार?
तिथं मोहिते पाटील येणार.
मोहिते पाटील काय येतील, त्यांनी काय केले?
आमचं त्यांनी कल्याण केलंय. आमचा एकच बाजार विजय दादा आहे एक हो. विजय आपल्या काय सांगता येत नाही.
भाजप येणार नाही का? भाजप
आपला विषय काय फक्त कुणी काय आहे ना, तर आमचं अकलूज अकलूज कशावर नाव पडलंय? अकलाबाईमुळं. अकलाबाई सगळ्याला पसंत आहे आणि आमचं दादा दादामुळं आम्हाला सहकार्य झालंय. आम्हाला काय सुद्धा कमी नाही हो.
मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
हा, त्यांच्याशिवाय आम्हाला कुठे सुट्टी नाही हो. तेच आम आमचं ती जीवनाचं सोनं आहे ते हो.
काय
नाही जरी आलं तर आम्ही त्यांनाच मत टाकणार आहे.
बोलतो,
आपलं पाटील दादा.
भाजपची ताकद वाढली आता, भाजप येणार म्हणते.
आमचा पाटील दादा, विजय दादा.
अकलूज नगर परिषद मोहिते पाटलांची सत्ता येणार का भाजपची?
मोहिते पाटला.
मोहिते पाटलांची काय येणार?
कारण का मोहिते पाटलाचं गावच सगळं आहे ना, आपलं गावच एक घर आहे अकलूज गाव, पूर्णपणे एक परिवार आहे पूर्णपणे मोहिते पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार.
आता भाजप म्हणते आम्हाला संधी द्या अकलूजचा विकास करायला.
भाजप कसं आहे, भाजप काय झालेला पक्ष आहे आपला, तिथं पूर्णपणे मोहिते पाटलाशिवाय काय सत नाही. आणि आमची जी लेबर आहे पूर्ण जनसेवा,
हा,
डॉक्टर धवलचे मोहिते पाटलांची जनसेवा.
मग हे मोहिते पाटलांकडे शिवरत्नाला मतदान करणार.
ना दादासाहेब जिथं म्हणतील आम्ही तिथं करणार ना जनसेवेलाच. आमचं पूर्णपणे मतदान जनसेवेलाच.
आमचं मतदान माहिती पाटील.
मोहिते पाटील.
आमचं मतदान लालासाहेब आडगळे. कुठे काही झालं तर लालासाहेब आडगळे. मोहिते पाटलाशिवाय गाव काय हलत नाही. कुणी किती जोर लावू द्या, शेवटी मोहिते वाढली खरं
भाजपची ताकद वाढली.
भाजप काय पण बोलू शकतोय, भाजप काय पण बोलतोय.
आहे. आता काय सर न्यूज आहे शेवटी.
आमदार सा- राम सातपुतेला काय पण बोलतोय ना ते, अं, काय पण बोलतोय ते.
तसं नाही, कसं आहे, ताकद आहे त्यांची, शेवटी मोठा पक्ष आहे.
आज एक पाच वर्षांनी उभा राहून अं, येडे काय पण बोलणं ते चालत नाही ना, काय पण चालत नाही. आप- मोहिते पाटलांनी निवडून दिलंय त्यांना एका रात्रीत, एका रात्रीत काय पण बोलू शकते माणसं.
आता म्हणते ताकद वाढली भाजपची, आता आम्ही सत्ता आमचीच येणार.
कोण अहो ते म्हण कोण पण म्हणतोय त्याच्या माग कोण पण कोण पण काय पण बोलू शकतोय ना, काय पण बोलू शकतोय.
होऊ शकतं काय, कोणी काही म्हणू शकतं, त्याचं काय तोंड आहे माणसाला, तोंड काही बोलू शकतो. शेवटी माणसांच्या मनात
कोणी किती प्रयत्न केला तर मोहिते पाटलाला हरवू शकणार नाही.
हरवू शकत
नाही ना, किती बी ताकद लावू द्या त्यांनी,
हलवू शकत नाही.
शेवटी गाव त्यांचं आहे.
भाजपवाल्यांनी राम सातपुतेंनी किती बी ताकद लावू द्या, शेवटी एक गाव ते गावच. कारण का आपलं गाव ज्या बालेकिल्ला आहे आपला. हा.
स्थानिक म्हणून मोहिते पाटलांनाच आपलं प्राधान्य.
हो, स्थानिक म्हणून मोहिते पाटलांना.
तालुक्यातनं ती हजार लाखा लाखाचं लीड देतात लोकांना, त्यांच्या शब्दावरनं तालुक्यातनं लाखाचं लीड जातो लोकांना, मग त्यांच्या गावात त्यांची सत्ता हलल का?
मोहिते पाटील बारशाचा कार्यक्रम असला तर आम्हाला त्या सेवा देतात. बारशाचा म्हणा, लग्नाचा म्हणा, कुठल्या पण अडचणीला उभा राहू उभा राहू शकतात.
दादासाहेब पूर्णपणे पसराचे
कुठल्या पण पोलीस स्टेशनचं काम असो, कशाचं असो, मोहिते पाटील आमच्यासाठी क- रातोरात रात चोवीस तास सेवा देतात, चोवीस तास.
ते लोक म्हणतात मोहिते पाटलांनी विकास केला नाही अकलूजचा, त्याच्यामुळे आम्हाला संधी द्या.
काय काय विकास काय झाला नाही? विकास काय झाला नाही तुम्ही सांगा. विकास झाला नाही.
रस्त्याच्या समस्या, गटरीच्या समस्या.
रोड झालं गावात, रोडची कामं चालू आहे, ती रस्त्याची कामं चालू आहे, ती चालू आहे, ती चालूच राहते ना. आता ती पूर्ण व्हायला वेळ लागणारच त्याला.
हा हा.
विकास कसा नाही म्हणता गावात? शिवाय आपलं गाव तर बरं आहे, बाकीच्या गावात बघा पाणी प्यायला सुद्धा मिळेना, असं आहे ना.
चोवीस तास चोवीस तास पाणी असतं आपल्या गावात.
काय नाही, मोहिते पाटलाची दहशत असते तर असा कॉन्क्रीट या लेबरचा ठिया असं खुल्लम खुल्लम राहिला नसताना मोहिते पाटलाची दहशत असते तर.
कोणाची सत्ता यावी?
अकलूजमध्ये चांगली सोय आहे, काही अडचण नाही. आपलं पाटील चांगलं आहे ते, दुसरं काय नाही. चोवीस हा मोहिते पाटील आपलं ते पाटील आहे, ते चांगलं पाटील आहे ते.
मोहिते पाटील. राम रामभाऊ सातपुते चांगलं काम करतात असं म्हणतात.
ते काय तिकड तिकड हे त्यांचं काय संबंध नाही. ते इथल्या गावातलं पाटील आहे ते चांगलं आहे ते. चोवीस तास सगळं सोय असते त्याची. बाकीच्याच काय.
अकलूजमधील लेबर लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता व स्थानिक अ, या ठिकाणाहून जाणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असता अकलूज परिसरात मोहिते पाटलांचे अ, वाढते वलय असल्याचे दिसून येते. बंडखोरसाठी सुनील वळ यांच्यासह गौतम भंडारे, Bandkhor News.